नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सातबारा उतार्याचे डिजिटायझेशन झाल्यानंतर आता सातबारा ऑनलाईन पद्धतीने वितरित होऊ लागला आहे. त्यामुळे संबंधितांना सातबारा उतारा काढण्यासाठी तहसील कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही, तर ऑनलाईन पद्धतीने ई सेवा किंवा आपले सरकार केंद्रातून केवळ 25 रुपयामध्ये सातबारा आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या की कुठल्याही प्रकारची 25 रुपयापेक्षा जास्त निधी आपल्याला कुणालाही वितरित करायचा नाही. महा ई सेवा केंद्र, सेतू तसेच आपले सरकार या पोर्टलवर या महत्त्वाच्या दस्तऐवजाची प्रत आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे आपली धावपळसुद्धा थांबणार आहे. आता सातबारासाठी तलाठी कार्यालय कशाला? जमिनीविषयक कामकाजासाठी लागणारा सातबारा महा ई सेवा, सेतू तसेच आपले सरकार या पोर्टलवर जाऊन सायबर कॅफेमधून सातबारा तसेच 8 अ उतारा मिळवता येणार आहे. त्याच्यामुळं आपले सरकार केंद्रातून केवळ 25 रुपयात सातबारा आपल्याला मिळणार आहे. आता महसूल विभागाने मोबाईल ॲपसुद्धा तयार केलेला आहे आणि हे ॲप डाउनलोड केल्यानंतर मोबाईलवरून डिजिटल स्वाक्षरीचा सातबारा या तसेच ई फेरफार नोंदीची माहिती मोबाईलवर मिळणार आहे आणि ई रेकॉर्ड, ई हक्क प्रणाली, आपली चावडी, डिजिटल भूनकाशे आदी सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी मोबाईलवरती मिळणार आहेत. आता ई सेवा केंद्राच्या माध्यमातून सातबारा उतार्यासंदर्भात वारसाची नोंद, बोजा, अज्ञान पालक, मयत नोंद करता येणार आहे. यासाठी तलाठी कार्यालयात जाण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. त्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागतात? तर सातबारा उतार्यावरील नोंदी किंवा फेरफार करायच्या असतील तर संबंधित मृत्यू दाखला, प्रतिज्ञापत्र, पिकाचा पंचनामा प्रत या ठिकाणी आपल्याला ही कागदपत्र द्यावी लागणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असली तरी शेतकऱ्यांकडून मात्र त्यासाठी खूप कमी प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला जातो. शेतकरी अजूनही तलाठी कार्यालयावरच अवलंबून असून केंद्रात जाणाऱ्याची संख्या या ठिकाणी जास्त आढळून आल्याचं सुद्धा प्रशासन सांगत आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारची ई सेवा केंद्राचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या गावाशेजारील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही या योजनांचा लाभ घेऊ शकता. तुमचा सातबारा असेल, फेरफार असेल, या सर्व गोष्टींची चौकशी तुम्ही करू शकता. त्याच्यामुळं हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व लोकांना या ई सेवा केंद्राची माहिती होईल आणि त्यांनासुद्धा आपला डिजिटल सातबारा काढण्यासाठी अत्यंत मदत होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.